नमस्कार, भटकंती चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जातोय संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या शिवाजी महाराज यांची जन्मभूमी म्हणजे शिवनेरी किल्ल्यावर. महाराष्ट्रात जन्म घेतल्यानंतर तुम्ही कुठे नाही फिरला तरी चालेल, पण दोन ठिकाणी फिरा. एक म्हणजे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म तो शिवनेरी किल्ला, आणि दुसरे ठिकाण म्हणजे जिथे महाराजांचा राज्याभिषेक झाला किंवा जिथे महाराजांचा मृत्यू झाला होता तो श्रीमान रायगड किल्ला. या दोन किल्ल्यांना आयुष्यात किमान एकदा तरी भेट द्या. पुण्यापासून शंभर किलोमीटर अंतरावरती जुन्नर नावाचे शहर आहे आणि त्याच शहरामध्ये जवळच अगदी शिवनेरी किल्ला आहे. तुमच्यापैकी काही जणांनी तो पाहिला असेल, त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की कोणी कोणी शिवनेरी किल्ला पाहिलाय. ज्यांनी नाही पाहिला त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण घरबसल्या तुम्हाला संपूर्ण शिवनेरी किल्ला कसा आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण जाऊयात जुन्नर शहरामध्ये आणि तिथे गेल्यानंतर बाकी जो काही इतिहास आहे शिवनेरी किल्ल्याचा आणि किल्ला कसा आहे सगळा डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेलच. चला जाऊयात शिवाजी महाराजांची जन्मभूमी म्हणजे शिवनेरी किल्ला पाहण्यासाठी. आता आपण आहोत पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहरामध्ये. नाणेघाटाच्या व्यापारी मार्गावरची सगळ्यात मोठी बाजारपेठ ही जुन्नर शहराची पूर्वीची ओळख, पण गेल्या साडेतीनशे वर्षामध्ये या शहराची खरी ओळख बनलेली आहे ती म्हणजे जवळपास पाच पाच आसमानी आणि सुलतानी संकटाचा सामना करून याच महाराष्ट्राच्या मातीत ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली त्या छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी. म्हणजेच हे जुन्नर शहर आपण पाहत आहोत महाराजांची मूर्ती आणि याच मूर्तीच्या बरोबर मागच्या बाजूला शिवनेरी किल्ला आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. शिवप्रभूंच्या स्मारकापासून पुढे एक किलोमीटर अंतरावर शिवनेरी किल्ला आहे. खाजगी वाहनाने आपण थेट गडाच्या पायथ्यापर्यंत पोहोचू शकतो. सुरुवातीलाच गडाच्या आकर्षक दिसणाऱ्या पायऱ्या चढून थोडेसे वरती गेल्यावर आपल्याला दिसतो गडाचा पहिला दरवाजा. आपण शिवनेरी गडाच्या पायथ्याशी पोहोचलो आहे. तुम्ही इथे पाहू शकता चांगला पायरी मार्ग आहे किल्ल्यावरती जाण्यासाठी आणि किल्ल्याचे पहिले प्रवेशद्वार याच मार्गात थोडेसे पुढे गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळू शकते. तर आपण आता पायरी मार्गाने पुढे जाऊयात आणि किल्ल्यावर जात असताना आपल्याला एका पाठोपाठ एक असे सात दरवाजे लागतात आणि सात दरवाजांची शृंखला पार केल्यानंतरच आपण जो बालेकिल्ल्याचा परिसर आहे किंवा महाराजांचे जिथे जन्म झाला होता ते ठिकाण आहे तिथे पोहोचतो. आपण जवळपास पन्नास एक पायऱ्या वर चढून आल्यानंतर पाहू शकता, हा आहे गडाचा पहिला दरवाजा. या दरवाजालाच महादरवाजा असे म्हटले जाते. गडाची जी खरी सुरुवात होते ती ह्या दरवाजापासून होते. किल्ल्याच्या बालेकिल्ल्यापर्यंत जाण्यासाठी सात दरवाजांची शृंखला आपल्याला पार करावी लागते. त्यामधला हा पहिला दरवाजा आहे. तर आपण ह्या दरवाजामधून पुढे जाणार आहोत आणि पाहणार आहोत पुढे काय आहे. यादवांच्या कालखंडामध्ये शिवनेरी किल्ल्याला भव्य असे गडाचे स्वरूप प्राप्त झाले. इसवी सन पंधराशे पंच्याण्णव मध्ये जुन्नर प्रांत आणि शिवनेरी किल्ला मालोजी राजे भोसले यांना निजामशाहीकडून जहागीर म्हणून मिळाला. नंतरच्या काळामध्ये शहाजी राजांच्या पत्नी असलेल्या माँसाहेब जिजाऊ गरोदर असताना शहाजी राजांनी त्यांना याच गडावर पाठवले. इथे छत्रपतींसारखा स्वातंत्र्याचा सूर्य जन्माला आला. किल्ल्याच्या दुसऱ्या प्रवेशद्वाराजवळ आपण आलेलो आहे. हा दरवाजा तुम्हाला दिसतोय तो आहे किल्ल्याचा दुसरा दरवाजा. याला गणेश दरवाजा असे म्हटले जाते. जे सात दरवाजे आपण पाहणार आहोत त्यातील हा दुसरा दरवाजा आहे. आणखी काही दरवाजे पुढे आहेत आणि वरच्या बाजूला बालेकिल्ल्याचा परिसर आहे. नाणेघाटाच्या व्यापारी मार्गावर शिवनेरी किल्ला आहे. त्या काळी नाणेघाटामार्गे खूप प्रमाणात व्यापार चालत असे. त्यावेळच्या राज्यकर्त्यांकडून या मार्गावर लक्ष ठेवण्याकरता काही किल्ल्यांची निर्मिती केली. त्यातच शिवनेरी हा देखील किल्ला आहे. आहे किल्ल्याचा तिसरा दरवाजा. याला परवानगी दरवाजा असे म्हटले जाते. तुम्ही पाहू शकताय वरची कमान पूर्णपणे ढासळलेली आहे. पलीकडच्या बाजूने पाहिले तर दारावरची आपल्याला शरभांची वगैरे शिल्प पाहायला मिळतात. एक बाजूने शिल्प पूर्ण ढासळलेलं आहे. ऊन असल्यामुळे आम्हाला पलीकडून दरवाजा दाखवता येत नाही. दरवाजापासून पुढे गेल्यानंतर पिराचा दरवाजा आहे. तो दरवाजा फार सुंदर आहे.
शिवनेरी किल्ल्याचे जवळपास चार दरवाजे आपण आत्ता पाहिले आहेत आणि आता आपण पुढे आलेलो आहे. तुम्ही या बाजूला पाहू शकताय उंच असे डोंगर दऱ्या आहेत. नाणेघाटाच्या व्यापारी मार्ग जो काही पूर्वीच्या काळी ओळखला जायचा तोच मार्ग आहे आणि याच नाणेघाटाच्या वाटेवर शिवनेरी किल्ला आहे. शिवनेरी किल्ल्याच्या जवळपास दोनशे ते अडीचशे पायऱ्या चढून आपण वरती आलो आहोत. आणि वरती आल्यानंतर इथे समोरच्या बाजूला आहे तो हत्ती दरवाजा. हत्तीच्या सोंडेप्रमाणे या दरवाजाकडे जाण्यासाठी मार्ग आहे, म्हणून याला कदाचित हत्ती दरवाजा असे म्हटले जात असावे. आपण आता शिवनेरी किल्ल्याचा हत्ती दरवाजा पाहत आहोत. बांधकाम वगैरे किती भक्कम स्थितीत आहे. दरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या आपल्याला पाहायला मिळतात. पहारेकऱ्यांना विश्रांती करण्यासाठी छोट्या खोल्या प्रवेशद्वाराच्या आतमध्ये तयार केल्या जातात, त्याला देवड्या असं बोललं जातं. हत्ती दरवाजांना आपण पाहिला, आता पुढे जाऊयात. पुढे गेल्यानंतर एक मार्ग आहे तो बाले किल्ल्यावरती जातो आणि दुसरा मार्ग शिवाई देवीच्या मंदिराकडे जातो. हे समोर दोन मार्ग पाहत आहात. पायरी मार्ग बालेकिल्ल्याकडे जातो आणि साधा मार्ग आहे तो शिवाई मंदिराकडे जातो. फार मोठी लोककथा आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव हे शिवाई देवीच्या नावावरून माँसाहेब जिजाऊंनी शिवाजी असे ठेवले होते. आपण आधी मंदिर मंदिराकडे जाऊयात, नंतर बालेकिल्ल्याकडे जाऊयात.
शिवनेरी किल्ल्याच्या शेवटच्या म्हणजे सातव्या दरवाजाच्या जवळ आपण आहोत. आपण पाहू शकतो अतिशय भक्कम असे प्रवेशद्वार आहे. याला कुलूप दरवाजा असे म्हटले जाते. या किल्ल्याची रचना इतर किल्ल्यांच्या पेक्षा तुलनेने फार वेगळी आहे, कारण बाले किल्ल्याकडे जाताना एका पाठोपाठ अशा सात दरवाजांची शृंखला आपल्याला पार करावी लागते, तेव्हा कुठे आपण तिथे पोचतो. बाकी किल्ल्यांवरती एक, दोन किंवा तीनच असतात, जे पार केल्यानंतर सहजपणे आपल्याला बाले किल्ल्याकडे जाता येते. पण इथे थोडीशी वेगळी रचना आहे. किल्ल्याच्या कदाचित संरक्षणाच्या दृष्टिकोनातून असे सात दरवाजांची एक शृंखला तयार केली असावी आणि त्यातला हा सातवा दरवाजा, याला कुलूप दरवाजा असे म्हटले जाते. किल्ल्याचा बालेकिल्ला उघडण्यासाठी हा कुलूप दरवाजा उघडावा लागतो. त्याच्या कमानीवरती शरभांचे शिल्प आहेत. आतापर्यंत आपण जे काही दरवाजे पाहिले त्यातले जवळपास प्रत्येक दरवाजावरती शरभांचे शिल्प पाहायला मिळतात. काही दरवाजांची पडझड झाल्यामुळे नाही दिसत, परंतु इथे आपल्याला शरभांचे शिल्प अतिशय स्पष्टपणे पाहायला मिळतात. शक्ती आणि सामर्थ्याचे प्रतीक म्हणून शरभांचे शिल्प गड किल्ल्यांवर प्रवेशद्वारावरती लावण्याची पूर्वी प्रथा अस्तित्वात होती. शिवनेरी किल्ल्यावरील असलेला अंबरखाना आपण पाहत आहोत. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल की अंबरखाना म्हणजे काय? शिवकाळामध्ये किंवा त्याआधीच्या काळामध्ये धान्य साठवण्यासाठी एक इमारतीची बांधणी केली जायची आणि त्याला अंबरखाना असे बोलले जायचे. शिवनेरी किल्ल्यावर देखील धान्य साठवण्यासाठी हे कोठार किंवा जागा तयार केलेली आहे. अशाच पद्धतीचे कोठारे आपल्याला पन्हाळगडावर पाहायला मिळतात.
आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणाला भेट देण्यासाठी जाऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाच्या समोर काही पडक्या अवस्थेत वाड्यांचे अवशेष पाहायला मिळतात. त्यांना पूर्वीच्या काळी सरकारवाडे असे संबोधले जात होते. शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला होता. ज्यावेळी शिवजयंती असते म्हणजे एकोणीस फेब्रुवारीला खूप मोठा उत्सव या ठिकाणी साजरा होतो. या संपूर्ण किल्ल्यावरती शिवभक्तांची गर्दीच गर्दी आपल्याला पाहायला मिळते. सध्या या ठिकाणी शिवरायांची एक मूर्ती आणि पाळणा आपल्याला पाहायला मिळतो. ज्या ठिकाणी शिवरायांचा पाळणा व मूर्ती आहे त्याच इमारतीत वरच्या मजल्यावर तुम्ही हे बांधकाम बघू शकता. खूप सुंदर पद्धतीचे बांधकाम आहे. प्रत्येक खांबावरती अशा कमानी वगैरे तयार केलेल्या आहेत. आणि इकडे या बाजूला जर पाहिले तर किल्ल्यावरून संपूर्ण जुन्नर शहर देखील आपल्याला पाहायला मिळते कमानीमधून. शिवनेरी किल्ल्यावरील सर्वात पवित्र जागा म्हणजे ज्या ठिकाणी शिवरायांचा जन्म झाला ते ठिकाण. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, thank you.